अ, नमस्कार, मी अ, नामदेव राठोड कन्नड. आज दिनांक दोन बारा दोन हजार चोवीस, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, गाव अ, मनेगाव या शिवारात आलो. बघा, भाऊनी कांदे टमाटर यांच्यावर घेतला. तर एक प्लॉट काढलेला आहे, त्याचं पण आपण शूटिंग घेतलं. आणि आता हे किती अ, महिन्यापूर्वीचं आहे लागवड ही?
ही दोन महिने.
दोन महिन्याचं कांदा आहे. आता त्यांच्या हातात आपण बघू शकतो. तर भाऊ, तुम्ही ह्या कांद्यावर पण वापरलेला आहे, तर ह्या कांद्यावर तुम्हाला अजून काय बदल वाटला बघा याच्यामध्ये?
वापरलेला. कांद्याची मूळ एकदम पांढरं शुभ्र एकदम.
मूळ बघा, आपण बघू शकतो ही पांढरी मुळं म्हणजे मिनिमम एक बारा सहा इंचेच वर दिसते आहे ना, आणि जारवा खूपच आहे, बरोबर ना?
हम्म, हम्म, बरोबर. हां,
आणि याची पानांची साईज काय वाटली? हे पान बघा, पानांची जास्त आहे आणि पान जाड जाड आहे, जाड आहे, कडक आहे पान, बरोबर ना?
पानांची साईज जास्त आहे. हिरवार आहे, हा जाड आहे. हम्म, बरोबर.
कडक पान आहे आणि मुळ्या खूप चांगल्या प्रकारचा आपण बघू बघू शकतो. यांचा किती एकरचा प्लॉट आहे हा?
दीड बिघे.
म्हणजे दीड बिघा, अर्धा अर्धा पाऊण एकर, पाऊण एकर येईल.
अर्धा अर्धा एकर. पाऊण एकर, हा पाऊण एकर.
पाऊण एकरचं वर समजा आपण बघू शकतो कांद्याला खूप चांगल्या प्रकारचं गोलाई साईज अजून त्यांचं तर भरायचं पडलेलं आहे.
पाऊण एकर.
तर हे कांद्यावर सुद्धा तुम्ही खूप चांगल्या प्रकारचं रिझल्ट घेतलं. अभिनंदन, धन्यवाद, नमस्कार.